नमस्कार मंडळी, मी नाथाजी खवल. आता सध्या सुगीचे दिवस चालू आहेत, ते म्हणजे सोयाबीन आणि कपाशी वेचणी. आणि आता दुपारचे 2 वाजलेले आहेत. आम्ही आता दुपारचं जेवण शेतामध्ये, ते बी झाडाखाली. एवढा आनंद आहे मित्रांनो. हातावर घेऊन भाकर खाण्याचा आनंद तर खूपच वेगळा आहे. आंब्याची फोड घरी जर खाल्ली आपण तर पित्त होतं, डोकं धरतं, डोकं दुखतं. शेतात काहीच होत नाही, कारण हे जे ऑक्सिजन आहे का, हे एक नंबर आहे शेतामधला. आंब्याची फोड आणि चुक्याची भाजी खातोय. घरी मी खाऊ शकत नाही, पण शेतामध्ये एवढी टेस्ट लागते आणि काहीच त्रास होत नाही. हे तर अन्नाचा राजा आहे, ज्वारीची भाकर म्हणते याला. वजन वाढत ना, ना चरबी वाढत ना शुगर. एवढं बोलून थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.